हा ड्रायव्हर ॲम्ब्युलन्सवाला हा पिऊन.
हा का? बाकी तर जखमी नाही ना कोण?
नाही नाही.
नाही नाही, बिलकुल नाही जखमी गाडी.
मग त्या हा
कोण तुम्ही हे बघणार आहे चौकीला घ्या गाडी,
हा.
ऐक ना ए भैया, कुठून आला तू?
चौकीला गाडी. हा बोला ना. पुणे. हॅलो, हा मामा.
पुणे. कुठं चालला होता?
अहो मामा, थोडा प्रॉब्लेम झाला इथं. अहो पोलीस स्टेशनला गाडी घ्यायला लावली. नाही इथे नाही ऐकू राहिली.
थांबा रे.
कोण रुग्ण नव्हता ना गाडीमध्ये?
नाही, कोण नाही.
अहो, पोलीस चौकीला घ्या बोलले ते गाडी.
कोण नव्हतं.
अहो पोलीस नाही आले पण त्यांचे माणसं इथं आहेत, ते बोलले चौकीला गाडी घे म्हणले.
अरे पण ती गाडी जाईन का त्यांना सांग पहिली. गाडी चाल चालती.
अरे गाडी चालती पण अं, दरवाजा गेलाय सगळा.
बावडे का रे तू? आणि तू दहा रुपयाला ते पण सांग पहिले. फुल टाईट आहे बरं का हो.
हम्म.
तो अजून एखादा घेऊन जाय.
हा गाडी नाही हलवली मी, गाडी आहे तशीच ठेवली.
देणार पण नाही तुला मी.
हा ते ठेवली गाडी, गाडी ते ठेवली मी, गाडी नाही हलवली.
हलणारच नाही गाडी ती त्याच्यामध्ये.
हा तशी ठेवली, तिला जाळ हो तिचा. हा पोलीस केस होत्या. बरं बरं चालतंय. ब- चौ चौकीला जाऊ का मी आता? बरं ठीक आहे. बरं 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 चालतंय. कंप्लीट करू का का कोणत्या नावाने करू? बरं ठीक आहे, काय विषय नाही.
अरे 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 हळू.
ए
अरे दमाने थांब, मी राहतो बाबा.
ए
बरं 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 चालतंय. लागत हातावर नाही लागत, नाही लागत, नाही लागत, नाहीच लागत तो, नाही लागत तो दरवाजा.
लागन हा. तो ऐकत आहे का?
लागत नाही तू कसं काय म्हणतो मग चौकीला जाईन गाडी.
अरे नाही लागत तो दरवाजा, आता काय करू त्याच्या आईच्या गाडीत?
काय चाललंय?
येईन बघ फटकन परत माग.
चला साहेब, कोण आहे चौकीला?
ए कुठून आला तू?
चला.
कुठून आला? कुठं चालला होता?
पुणे.
कुठं चालला होता?
वाकड.
पुण्यावरून आला आणि वाकड.
वाकड इकडं कुठं?
वाकड वाकड हिंजवडी.
इकडं कुठं आला होता पण?
संगमनेर.
संगमनेर?
हा बॉडी होती,
मग इकडं कशाला आला आतमध्ये? आणि इकडं कशाला आला संगमनेर? तिकडं त्या पुणे नाशिक हायवेने जायचं तर
बॉडी सोडली, इकडनं आलो. माहीत नाही आपल्या एवढा एरिया.
कुठं चालला होता इकडं?
इकडं पुण्याचा हायवे
इकडं पुण्याचा हायवे का?
तो
फ्लॅश कंट्रोल करायला
हां
इकडनं वरतून आलाय तो.
लागलाय.
हां
वरतून आलाय इकडनं.
नाही इकडनं आलो मी, हे माहीत नाही आपल्याला एवढा एरिया नाही का,
इकडनं आलाय का?
गणेश खिंडीतून आला.
हां.
नाही का. ते बोलले म्हणे ठीक आहे गाडी राहू दे इथं म्हणे, काही विषय नाही म्हणे.
हम्म. हे झालं कसं काय?
गडबडीत फास्टमध्ये सायरन टाकला नाही का, गेलो.
हम्म.
हॅलो, अरे ती गाडी ठोकली. हा फोटो नाही टाकू शकत तुला मी. गाडी ठोकली, ती गाडी लावली साईडला. अरे गडबडीत आहे, सायरन टाकून चाललो.
अरे हा तो ऐकतच नाही, तो वेगळं चाललंय त्याचं काय.
नाही रे, जे चाललो तिकडनं
त्याला मग आपण मदत करू, गाडी
हम्म.
निघून डायरेक्ट.
मदत करतो, गाडी काढून आपण वरती नेतो.
मामाने आली इथं अजून.
तो ऐकतच नाही, तो जागेवर तो म्हणतो इथं जागेवर
आश्वीला म्हटलं मग आश्वीला गेलतो म्हटलं.
मी आता संगमे संगमनेर आहे.
थांबायचं.
संगमनेर नाही, जुन्नर आहे, जुन्नर.
अरे जुन्नर मध्ये, जुन्नर मध्ये.
जुन्नर जुन्नर मध्ये फक्त.
हा, गणेश खिंड रोडला आहे म्हणा.
हा पोरं आले का आपले? बरं ठीक आहे, मग चौकात थांबलो बघ. मामा लोकेशन पाठव,
हा, तो संगमनेर वरून तसाच याच्यात गणेश खिंडीत आला.
मामा लोकेशन पाठव, मी थांबलो इथं. बरं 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 चालतंय, मी थांबलो लोकेशनला इथं.
तिकडून जेवढी दाबले तेवढी इकडून दाबले असते गेला असता, गेला असता.
बरं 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 चालतं, मी थांबलो लोकेशन.
हम्म?
तिकडून जेवढी दाबली एवढी इकडून दाबली, याच्या बाजून दाबली असता, जागेवर गेला असता.
तुला पाणी बिणी प्यायचंय का? हा,
लागलं पोटाला.
जागेवर
बॉटल लागली.
हॅलो,
मग
हा.
ऍम्ब्युलन्स ठोकली.
काय नाही होणार.
नाही
अरे पण मित्रा, तू पुण्याला चालला होता, इकडे कुठं आला पण तू?
अहो सायरन टाकून चाललो फास्ट मध्ये कॉल आला.
ते सायरन ठीक आहे, ते सगळं कळलं, पण इकडे कुठं आला तू गणेश खिंड रोडला?
अहो माहित नाही आपल्या एवढं एरिया इकडचा. आपलं गाव आता मावशी राहते जुन्नर मध्ये, पण एवढं माहित नाही.
एवढं जोरात होता का? कुठं?
माया मावशी म्हणजे माझं मावशीचं नाव आहे नाही का, भोसले.
हा, पण काही आडनाव असेल ना काही? भोसले.
फोन लावू का
त्यांना फोन लावून बोलव ना इथे. हा बरं, फोन लाव, फोन तर लाव, फोन.
त्यांना? कशाला इन्व्हाइट, त्यांच्याकडे चाललो होतं, कशाला त्यांना इन्व्हाइट करायचं? त्यापेक्षा नको आहे का
अरे पण तू फोन लाव ना बाबा, असं झाले ते सांग ना माझ्या भोवती असं झालंय, गाडी ठोकली माझी.
नाही, कशाला नको. आपण आपण वैयक्तिक बघू आहे का, कशाला एखाद्याला नाही येतील ना मालक सगळे येतील.
माझा गाडी कुठं लावायची तुझी? मालक आता पुण्यावरून इकडे येतपर्यंत ती गाडी
मला कुठलं आहे?
हा येईल ना तो.
अजून दुसरा ठोकायचा तुला माग.
नाही मी थांबतो ना त्यांच्याकडे.
साईडला ठेवू, अ, सरकू गाडी ती.
आपण नाही घाबरत त्या बाबतीत दाद्या, आपण नाही, आपण व्यवस्थित पद्धतशीर व्यवस्थित परफेक्टली, काय अडचण नाही.
अरे हा, पण गाडी साईडला सरकवायची का?
आपल्याकडे सगळं लायसन आहे, सगळं व्यवस्थित आहे.
फास येतात लोक.
फक्त काहीतरी थोडंफार झाला असेल एक्स वाय झेड, आपण ते सगळं सॉल्व्ह करू. गाडी आपली लॉस झाली पहिली गोष्ट. पिकअपला काय नाही झालं, ही गाडी लॉस झाली.
अरे हा, पण अजून एखादा येऊन ठोकायचं.
काय नाही आला, घासली ही फुटली अख्खी बघ, काच नाही राहिली, काय नाही राहिलं, काय नाही राहिलं हिला.
म्हणजे हा पिकअपला बी घासलाय का?
हा,
कुठं आहे पिकअप?
आता काय सांगू आता.
पिकअप आता गेला.
पिकअप आला आहे ना, मी सायरन टाकून घाटातनं निघलो होतो
हा
हां,
बांग बांग मध्ये. मला त्यांचा कॉल आला, म्हणे तुम्ही जावं म्हणे नाही का, मालकाच फोन आला, म्हणे तुम्ही पी एम टी हॉस्पिटल कुठे?
हा, P M T P M पुण्याला नाही.
हा P M T hospital.
पुण्याला
नाही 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 ससून नाही, टेमटी संगमनेर.
अरे इथून शंभर किलोमीटर आहे.
संगमनेरच.
हा, तिथे ते बोलले तुम्ही जावं म्हणे.
हा हा.
मी सायरन टाकला आणि डायरेक्ट लोटली.
मग तू ॲम्ब्युलन्स मध्ये पिऊनच असते का सारखं?
नाही नाही तसलं काय नाही फाटती म्हणून मी नाईन्टी टाकली होती. ते मडे वगैरे वाचून नाही
कुठं
आता काय नाही
पार
कुठं बसला होता?
याच्यात.
ती बॉडी होती म्हणून मी टाकली. माझी हिंमत मी चार पाच दिवस झाले कामावर
कुठं बसला होता काय रे?
त्याला बॉडीवाल्याने दिले पैसे.
आहे.
ए
हॅलो, हा हा सोन्या.
कुठं पेलो होता? हा बोल ना.
आ, नाही सोन्या लागला नाही
मग तो स्वतःच कबूल करतो.
हा, कबूल करतो तो.
काय नाही. संगमनेरमध्ये थांबलोय.
संगमनेर नाही, जुन्नर आहे, जुन्नर.
जुन्नर, जुन्नर, जुन्नर.
कुठं आहे? जुन्नर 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 मध्ये बघ.
हा.
हे याच्या मोबाईलवर लोकेशन टाकून दे एकदा.
अं, सगळ्या माणसं थांबले.
तू बोल रे, त्याला सांग ऍड्रेस सांग.
ते नीट घ्या रे, ऍड्रेस सांगा
लोकेशन टाकून
त्याला ऍड्रेस सांग.
त्याला, त्याला सांगता येत नाही ऍड्रेस.
बरं फोन.
ऍड्रेस सांगतो इकडं.
लोकेशन लोकेशन टाकतो, लोकेशन म्हणून.
अरे ऍड्रेस सांगतो इकडं. हॅलो,
ते बोलतोय.
अहो जुन्नर पासून एक दोन किलोमीटर आहे, गणेशखिंड रोडला आहे.
काय रे मित्र, कुठं प्यायला बसला होता?
हा
ए,
नाही, ड्रायव्हर ओके, काय लागलं नाही, काय नाही.
यायला कुठं
कुठं बसला होता प्यायला?
गाडी लॉस आहे मला सांग. नाही नाही नाही, पेशंट नव्हतं.
पेशंट सोडलं म्हणा एम टी झाली.
हा
पेशंट नव्हतं पण त्याने दहा पेशंट तयार केले.
पेशंट म्हणा संगमनेरला गाडी आली पुढे.
हा नाही नाही, पण ऐका ना शेठ, पेशंट संगमनेरला, गाडी आली जुन्नरला, पेशंट.
ते डोपे झाला आपला.
ते नको सांगू त्यांना, त्यांना
हा
ते नका सांगू,
लोकेशन सांग, बाकीचं नको काय सांगू.
लोकेशन
जुन्नर मध्ये येणार नाही.
ऍक्सिडेंट झाला तेवढं सांगा तुम्ही राव
टाका रे तुम्ही.
हा बर बर, या, तुम्हाला लोकेशन टाकतो.
फक्त राव. ते आम्हाला काम करून टाकले राव.
त्याच्या मोबाईलवर लोकेशन द्या टाकून, मग गाडी
हा हा
काय कोट रुपये पडत
येते.
नको नको, त्याला सांग ना
हॅलो,
ऍक्सिडेंट झाला एवढं सांगा राव.
इथे या आणि मग समोर
येऊन थांबा.
हा
समोर काय असेल.
कोट रुपये पडेल राव. ऍक्सिडेंट झाला सांगा, मालक पाहिजे राव.
अरे दादा, टॉर्चर नाही, आम्ही आम्ही टॉर्चर नाही त्याला. दादाला म्हणतो गाडी बाजूला घेऊ, रोड मध्ये म्हणतो नाही मालक येत, पण गाडी तशीच राहू दे.
आहे का नाही, बरोबर आहे का नाही? झाली ती चूक, आता काय करणार त्याला.
अरे गाडी रोडवर उचलून लुटू आपण तुम्ही.
हा, साईडला सरकून तिकडं.
अरे आपण तेच सांगतोय, एखाद्या हा रो- घातकी रोड आहे इथे, तर नाका.
अरे लोकेशन टाकून द्या.
गाडी साईडला सरकवायची.